ताज्या घडामोडींसाठी नाशिक स्टार न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नाशिक शहरातील गाडगे महाराज पटांगण या ठिकाणी आठवडे बाजारावर बळजबरीने कारवाई करण्यात आली. एकीकडे परवानगी देऊन दुसरीकडे कारवाई केल्याने दुकानदारांनी स्थानिक प्रशासनाबाबत संताप व्यक्त केला. नाशिक शहरातील प्रसिद्ध आठवडे बाजार मागील सात महिन्यांपासून लॉकडाऊनमुळे बंद होता. परंतु सरकार अनलॉकच्या दिशेने पाऊल टाकत असताना मागील आठवड्यात जिल्हाधिकारी सूरज मांढरे यांनी जिल्ह्यातील सर्व आठवडे बाजार सुरू करण्याच्या सूचना स्थानिक पातळीवर दिल्या. त्यामुळे जिल्ह्यातील आठवडे बाजार सुरळीत सुरू करण्यात आले. परंतु नाशिक शहरातील गाडगे महाराज पटांगण, म्हसोबा पटांगण या ठिकाणी सर्व नियमांचे पालन करून सुरू असलेले आठवडे बाजार मनपा पंचवटी विभाग आणि पंचवटी पोलीस स्टेशन मिळून बाजार सुरू करण्याबाबत अजूनपर्यंत कोणताही आदेश प्राप्त झाले नसल्याने बाजार सुरू असलेल्या दुकानांवर बळजबरीने कारवाई करण्यात आली. एका बाजूला परवानगी देण्यात येते आणि दुसरीकडे कारवाई करण्यात येते, हे चुकीचे असून याबाबत बाजारातील दुकानदारांनी स्थानिक प्रशासनाबाबत आपला संताप व्यक्त केला आहे.
लोक सात महिने झाले घरी बसलेले आहेत, किती वेळ घरी बसणार आहे? बरं ठीक आहे, आम्ही उचलतो, प्रेमाने बोला, ते गच्ची धरता माणसांची आमच्या.
कोणी धरली गच्ची?
आता कोणता पोलीस अधिकारी होते त्याचं नाव गाव थोडी माहिती, मी माझा माणूस त्यांच्या हातातून सोडून आणला, वर्दीवर होता.
वर्दीवर होते का ते?
काही करता अधिकारी लोक, पोलीस अधिकारी बाई माणसं पाहत नाही, काही पाहती नाही, आम्हाला अधिकार नाही, स्टेटमेंट नाही. हा ठीक आहे ना, आम्हाला मान्य आहे तुमचं सगळं, पण मग नीट सांगा ना तुम्ही.
यांनी अगोदर पेपर डिक्लेअर केल्याशिवाय आम्ही काय येडं होऊन आलो की इथं आम्ही.
पेपर डिक्लेअर तुम्ही केलं म्हणून लोक आले ना इथं. पेपर डिक्लेअर नसतं कशाला आले असते आम्ही?
तुम्ही अगोदर पेपरवर कारवाई करा ना, तुम्ही आम्हाला गोरगरिबांना त्रास काय देताय?
आणि ठीक आहे, आमच्या गावांमध्ये बाजार भरते ना आता, नाही असं नाही ना.
अजून किती वेळा घरी बसणार आहे?
देवीदास येवले. आठवडे बाजारात माझा मसाल्याचा आणि किराणाचा व्यवसाय आहे. ज्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी डिक्लेअर केलं आठवडे बाजार चालू करण्यासंबंधात, मागच्या गुरुवारी जेव्हा पेपरला डिक्लेअर झालं त्यानंतर आम्ही आमच्या बाजाराच्या तयारीला सुरुवात केली आणि बाजारात आल्यानंतर इथे नगरपालिका आणि अतिक्रमण विभाग आणि मा पोलीस आयुक्त सरळ सरळ म्हणतात की तुम्हाला कोणी परमिशन दिली, जे डिक्लेअर केलेलं मुख्यमंत्र्यांनी दिलेली परमिशन खोटी आहे का? आणि त्यानंतर इथे म्हणतात सोशल डिस्टन्सिंग पाळलं जाणार नाही. Big Bazaar, M G road, hotel जे चालू केलेत खरोखर शंभर टक्के तिथे सोशल डिस्टन्सिंग पाळलं जातं का? ह्या गोष्टीचं सगळ्यांना उत्तर द्यावं. आणि आम्ही आठवडे बाजारात जे काही पोट भरायचं काम करतो आहे साहेब, आमचे सात महिन्यापासून सगळे व्यवहार बंद आहेत. आमच्या घरात काय परिस्थिती पाहायला सरकार येतं आहे का? आज सगळ्यांचे दुःख पाहिलं जाय, ह्या हे दुःख कोणी पाहायचं? आज आमच्या घरात खायला नाही, आम्ही कोणाकडे मागायला जायचं, कोणाला सांगायचं आमचे दुःख? आणि सात महिने जोपर्यंत सरकार परमिशन देत नव्हतं आम्ही कोणाच्या दारात तरी गेलो का मागायला की आम्हाला परमिशन द्या? ज्यावेळेस सरकारने डिक्लेअर केलं, थोडंसं नमलं, त्यावेळेसच आम्हाला परमिशन भेटल्यावर पण जर नगरपालिका आणि पोलीस आयुक्तांकडून जर असा त्रास होत असेल तर या त्रासाला काय म्हणायचं? हुकुमशाही म्हणायची की खरोखर लोकशाही म्हणायचे? या प्रश्नाचं उत्तर सगळ्या आठवडे बाजारांना हवं आहे आणि खरोखर सगळ्यांना चालू होईल याकरिता नम्र विनंती सरकारला की त्यांनी आमचं काम लवकरात लवकर चालू करावं.
मी आठवडे बाजार करतो सर, सात महिने झालं घरात बसून आहे आम्ही. सरकारचा आदेश आम्ही पूर्णपणे पाळला, कारण तुम्ही लॉकडाऊन टाकलं आम्ही ऐकलं, पण आज सात महिन्यानंतर आम्हाला कधी ना कधी तर रेग्युलर बाजार सुरू करावेच लागतील ना. दोन हप्ते झालं, सोमवारचा बाजार चालू आहे, मंगळवारचा बाजार चालू आहे, बुधवारी पण आम्ही गेल्या बुधवारी आलो होतो तेव्हा काही प्रॉब्लेम आला नाही आम्हाला, पण ह्या बुधवारी आम्हाला एक तास दुकान लावून नाही झालं तर अतिक्रमणवाले आले, डायरेक्ट टायमिंग न देता डायरेक्ट उचलायची बात करून राहिले. कसे पण बोलतायत ते, अगदी म्हणजे भयानक, त्यांनी खूप त्रास दिला आम्हाला. त्याच्यामुळे ना तुम्ही लवकरात लवकर बाजार चालू करा.
पहिलेच कोरोनामुळे वाढलेली बेरोजगारी, बंद पडलेले व्यवसाय आणि त्यात गोरगरीब जनतेचा बाजारही बंद, तर सामान्य लोकांनी जगावे कसे हाच प्रश्न यातून पुढे येत आहे. Karan Singh Bawri, Nashik star news, Nashik.